लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आता सर्वच पक्ष जोमाने निवडणुकीच्या कामाला लागलेत. अशामध्ये महाविकास आघाडीमधून congress 16 जागा लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. congress लढवणार असलेल्या या 16 जागा नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या ठिकाणी कोण उमेदवार असू शकतात या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर कराल. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलानुसार काँग्रेसच्या वाट्याला 16 जागा येऊ शकतात अशीच माहिती सुद्धा पुढे आली आहे. यानुसार congress पहिली जागा लढू शकते ती म्हणजे सांगलीची. या जागेसाठी congress आग्रही आहे, परंतु या ठिकाणी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल केल्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला द्यायची चर्चा आहे. तिथून श्रीमंत शाहू छत्रपती निवडणूक लढवणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्याचमुळं भाजपने सांगलीतून उमेदवारी दिलेल्या संजय काका पाटील यांच्या विरोधामध्ये यांच्या समोर उद्धव ठाकरे यांच्याकडून पैलवान चंद्रहार पाटील असणार की काँग्रेसकडून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे उमेदवार असणार हे लवकरच स्पष्ट होईल. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी दुसरी जागा म्हणजे कोल्हापूरची. कोल्हापूरमधून शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावर लढण्याची शक्यता आहे, तर महायुतीकडून कोण लढणार हे अद्याप समोर आलेलं नाही. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी तिसरी जागा आहे सोलापूरची. सोलापुरातून राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधामध्ये महायुतीत भाजपकडून राम सातपुते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता चौथी जागा आहे पुण्याची. पुण्यामधून भाजपने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून आमदार ravindra dhangekar, काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष arvind shinde आणि माजी उपमहापौर aba bagul यांच्या नावांची चर्चा आहे. पुण्यामध्ये भाजप विरुद्ध congress असा सामना सुद्धा पाहायला मिळू शकतो. पाचवी जागा आहे उत्तर मुंबईची, जी काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकते. भाजपने इथून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून संजय निरुपम यांना तिकीट मिळू शकतं. या ठिकाणी देखील भाजप विरुद्ध congress असा सामना रंगू शकतो. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी सहावी जागा म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईतून congress राज बब्बर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे, तर महायुतीत अद्यापही ही जागा नेमकी कुणाकडे जाणार हे ठरलेलं नाहीये. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नावाची इथून चर्चा आहे.
आता काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 7वी जागा म्हणजे गडचिरोलीची. गडचिरोलीमधून नामदेव किरसान यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. महायुतीमध्ये या जागेवरून पेच अजूनही सुरूच आहे. धर्मराव बाबा आत्राम इथून प्रबळ दावेदार आहेत, परंतु त्यांना भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवावी लागण्याची शक्यता सुद्धा आहे. आता 8वी जागा आहे भंडारा गोंदियाची, जी congress लढू शकते. इथून महाराष्ट्र राज्य congress प्रदेशाध्यक्ष nana patole लढू शकतात आणि त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ही जागा जाऊ शकते आणि nana patole यांच्या विरोधामध्ये प्रफुल्ल पटेल लढू शकतात. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 9वी जागा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधून भाजपने वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिलेली आहे. आता त्यांच्या विरोधामध्ये congress दिवंगत नेते बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर किंवा विजय वडेट्टीवार यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 10वी जागा म्हणजे नागपूर. नागपूरमधून भाजपाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता त्यांच्या विरोधामध्ये अभिजित वंजारी यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, परंतु ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाहीयेत. त्यामुळे माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 11वी जागा आहे नांदेडची. नांदेड लोकसभा मतदारसंघामधून congress वसंत चव्हाण यांना उमेदवारी देऊ शकते. महायुतीमध्ये भाजपने प्रताप चिखलीकर यांना या ठिकाणाहून उमेदवारी दिलेली आहे. तर 12वी जागा आहे लातूरची. भाजपने लातूरमधून सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात congress भाई नगराळे यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. आता काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 13वी जागा म्हणजे अमरावती. अमरावतीमधून congress बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देऊ शकते. तर महायुतीत या जागेवरून पेच निर्माण झालेला आहे. शिवसेनेचे आनंदराव अडसूळ इथून इच्छुक आहेत, तर विद्यमान खासदार नवनीत राणा या भाजपकडून इच्छुक आहेत. आता कुणाला अधिकृत उमेदवारी मिळणार हे लवकरच स्पष्ट होईल. काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकणारी 14वी जागा आहे धुळ्याची. धुळे लोकसभेसाठी महायुतीमधून भाजपने सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये congress आमदार कुणाल पाटील किंवा धुळ्याचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. 15वी जागा आहे नंदुरबारची, जी congress लढू शकतं. नंदुरबारमधून भाजपने हिना गावित यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये congress KC Padvi यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. आणि शेवटची 16वी जागा आहे भिवंडीची, जी congress लढू शकतं.
भिवंडीतून भाजपने कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये congress सुरेश टावरे यांना तिकीट देण्याची शक्यता आहे. इथे सुद्धा ही जागा काँग्रेसकडे जाणार की राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार यांच्याकडे येणार याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये. अशी आहे काँग्रेसच्या 16 संभाव्य उमेदवारांविषयीची माहिती. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.